नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सो पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि आज आहे संडे आणि हे बघा आमचे साहेब इथंच झोपलेत काल रात्री. तर आज मस्त मस्त बनतोय डोसा, तांदळाचं पीठ आणि नाचणी त्याच्यामध्ये, आणि मम्मी बनवते अप्पम. तर चला बघूया, अप्पमची तयारी पण झाली, डोसे तर ऑलरेडी झालेले आहेत, आपण उठत तोपर्यंत. तर चला दाखवतो आता डोसेचं थोडं दाखवतो, तयार मग तो टाकतो ते बघा, मग अप्पमचं बघू. हे बघा इकडे डोसा बनत आहे आणि ह्या इकडे बटाट्याची भाजी जी मला आवडते डोसेसोबत. हा बघा, हा बघा, हा बघा. नाचणी, हा आणि तांदूळ सफेद. या, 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 या. शाबास, शाबास, शाबास. या नाहीतर जरा भर टाकूया आपण, भर. हा टेक्नॉलॉजी आहे. हे पंप मी नंतर दाखवतो तुम्हाला. बटर लागायचे दो बनाव दो कुरकुरीत टेस्टी, कडक बनाव कडक.
तेव्हाच खाता खाणार असेल तेव्हाच भेटणार.
ठीक आहे. इकडे आता अप्पम सोडण्यात येत आहे. अप्पम बटर लावून एकदम मस्का. ते उधर चल, उधर चल. हे हे बघा अप्पम या एकदम व्यवस्थित पद्धतशीर. हा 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 अप्पम, इकडे डोसा, इडली डोसा, चटणी चटणी. एक साथ दोन दोन मेनू ठरतात आमचे नाश्त्याचे. वा, छोटूसा टाकलेलं आहे पिल्लूसाठी. तर नाश्ता झालेला आहे एकदम रेडी. आणि आम्हाला पण वाडा वाडा वाडा, मला मला माझं ताट भरा, सगळं द्या व्यवस्थित प्रॉपर एकदम. तिकडे बघतायत काय नवीन आहे ना, स्वतः खाऊन झालेत.
हा नको भेटू.
तर आता टेस्ट करून बघूया आपण. हा, 1 2 3 और 4 पीस.
बाबाला सांगू भरवायला.
हा, चटणी आलेली आहे. हा
प्लेट त्याला घेतली आहे प्लेट आणि
हा धरा हो बरोबर. इथे असेल बरं का.
हा, आता डोसा ठेवायचा, डोसा. ह्याच्या काय मध्ये गाडी चालवतोय.
बस.
हा बा, हे गाडी साईडला घे भाई, गाडी साईडला घे. हा, हे बघ, हे बघ नाश्ता बघ, नाश्ता. हे बाय, हे बघ बाय.
मला नाही दिले.
चला खाऊन घेऊया. तर मित्रांनो, आम्ही भरपेट नाश्ता करून निघालेलो आहे. मस्त मस्त नाश्ता करून चाललोय. कुठे कुठे चाललोय? हो, फिरायला चाललोय. आणि आमच्यासोबत बघा कोण आहे यार, बघ ना यार, इकडे एक स्माइल तर दे. वियान, कोण बनेगा जियान. तर निघालेलो आहे पिल्लूची बुलेट घेऊन. इकडे मामी, वियान, पिल्लू. एवढी पुढची सीट मम्मीसाठी दिली त्यांनी. बघा भाऊजी गाडी चालवत आहेत, नंतर भेटतील तुम्हाला कॉमेडी करत. तर आता बघू Powai garden ला वगैरे फिरूया. वियान आमच्यासोबत पहिल्यांदा चाललाय, एक्सपिरियन्स बघू. वियान नुसतं हसतच आहे, हसते पिल्लू, हसते पिल्लू पण हसते त्याला. तर भेटूया आता गार्डनला, भेटूया. कुठे भेटूया? गार्डनला. ओके, हां ठीक आहे. आता गाणी ऐकत जाऊया. गाणं लावा. गार्डनला आलेलो आहे बघा, मस्त गार्डन आहे. आणि हा बघा काय सायकल चालवायला चालू केली बुलेट.
बॉल पण घेऊन आलो.
हा बॅटबॉल पण घेऊन आलोय.
बॉटल पण आणलं. थोडासा खाऊ पण देशील का?
अजून काय? हे खाली जाईल तो, पकड
चिक्की आहे त्याला.
तो.
ए खाली नको पप्पा, इकडे.
गार्डन बघा. चला होय, चला. फ्लॅग दिसला फ्लॅग
बघ.
याला बरं आहे ना, आतमध्ये एंट्री डायरेक्ट. ए चल, तो वियान तो बघ, तो बघ व्यायाम करतोय तो बघ.
हा त्यालाच फक्त दाखव जरा, झूम कर जरा.
तुमच केलं वियान. तू तिकडे मामीला नाचवतो, तू तिकडे. आणि इकडे बघा, बापरे, अरे बापरे, मुलगा कुठं आहे? आणि यांचं काय? हो हो, दिसत नाही बोलतात बाय. जास्त जीबी झाले, जास्त जीबी.
अभी बहुत जीबी अपने पास, वो कभी फुल नहीं होगा.
ती जीबी ई जीबी झाले.
ये भी जीबी और वो भी जीबी.
बघ.
तसं विहान बघा कमी करते बॉडी.
अरे ते मामीचा फोटो,
ते बघा तिकडे बघा, ते बघा तिकडे बघा. हा फोटोशूट बघा,
आमचं ऐकत नाही पण ऐकत मामा मामींचं ऐकत काय सांगू आम्ही आलं.
कडक फोटोशूट चाललंय.
तिकडं बघ. काय रे, तिकडं बघ.
गार्डन आहे बाजूला, इथं बसून शांतता घेतला,
त्याचा व्हिडिओ ना मामा आम्ही मामाचा भाच्याचा असा उभा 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 शॉर्ट.
शांतता एकदम. यांच्यापासून अशी शांतता हवी असेल त्यांनी इथे या. शांतता शांत.
तिला दाखव नेमत असेल तर दाखव ना. अशा बायकांपासून शांतता
असं बायकोपासून शांतता हवी तर इथे येऊन बसा आणि हा समोर व्ह्यू बघत बसा.
बघत बस.
सगळे शांत शांत.
दाखव त्याची सायकल चालवून
धुम्म चाले धुम्म चाले धुम धुम धुम. ब्रेक बघ, ब्रेक बघ. हे बघा, यांच्यापासून शांतता हवी तिथे येऊन बसा.
काय बोलतोय तू? कुठे गेला?
तो बघ व्यायाम करतोय, कुठे गेला? हा बघ
थांब रे, बरोबर ऍक्टिव्हिटी सगळे यूज झाले पाहिजे.
जागा बघतो, भेटली भेटली भेटली, दुसरी जागा भेटली.
मला यांचा कॅमेरा दाखव ना. फॉरेनर
आणि इकडे इकडे शूट चालू आहे. 360 डिग्री कॅमेरा इन्स्टा फॉरेनर गेले आहेत.
फॉरेनर लोक
काय करताय? कधी व्यायाम नाही केलाय म्हणून इथे करताय?
तो बघ चकल्या पडतोय.
हा अशा ना वाढत,
कमी
पूर्ण फिरायला लागतं त्यासाठी.
कमी होशील का? पूर्ण पूर्ण हे तसं नाही, इथून फक्त फिरव.
हे पडशील नको.
इथून
करा
इथून फिरव.
कधी पण करू नका, खाऊन आलोय ना.
हा उचल,
हे
उठ.
नको, खाऊन वगैरे आले असेल तर.
पोट कमी झालं, कमी झालं, बटन निघाली.
वियान कुठे?
रिवर्स रिवर्स काय वॉच
पहिया
धमाल टाकता
खेळताना पडतात.
हॅलो,
डायरेक्ट डायरेक्ट टाक.
थांबा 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 बोलतोय तो.
एनर्जी येते का त्याच्याने?
नको नको.
बाग बाग.
बाग बाग बाग. हा तू चालव, मी घेतो व्हिडिओ. हा व्हिडिओ घेतो तुझा. हा हा घेतो. साहेब दमले.
असं कर यो.
ए पिलो पिलो, जॉन सीना करून दाखव. जॉन सीना कसा कसा कसं ऋतूनी भारी केलं.
कसं असं कर.
कसा कसं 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 दाखव, कसं बाय.
काय माहिती कसं करणार असं
नाही ना दाखव कसं कसं ऋतू. यो यो हनी सिंग नाही बाय, असं आहे जॉन सीना.
असं बघ, शिव शिर्के पिलू असं कर, शिव शिर्के.
पहिले दोन हात दोन हाताने करतो ना.
ए बघते मी तिकडे.
पिलू कर ना.
कर. तू असं कर ना,
नाही नाही हे असं कर जॉन सीना. नाही करत मम्मी जाऊ, तुला घरी नाही नेणार माझ्या.
तू फक्त असं कर. ए थांब ना. हा, आणि असं एक एक शिर्के शिर्के कसं दाखव. ए चला रे, नाही करत. दाखव लवकर दाखव,
मी तुला माझ्या घरी नाही नेणार.
दाखव शिर्के हात.
कंटेंट पण शूट झालाय बरंच काय. हा पण भरपूर वेळ पडलाय.
Hello hello hello.
मजा आली पळून पळून. हा बघा, ए हळू बा, परत पडणार. ए पडणार परत.
पडल्यावर रडत असतो.
या आम्ही इकडे चाललोय. हे फोटो काढू रे, सेल्फी सेल्फी काढूया. कुठं काढू? हे बघा, ते बघा काय ते भाऊजी, ते बघा ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला, ब्लॉगमध्ये दिसेल. व्हिडिओ प्रूफ आहे आपल्याकडे.
पिल्लू
तो बघा आम्ही कुठं. या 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 या.
आता वियांची मस्ती, वियान मम्मीला दाखव पण पप्पांना. हा काय काय मस्ती केलीस तू, व्यायाम पण किती केला असता तिथं उभा राहिलेला ते याच्यावर.
हे तर मित्रांनो निघालोय
चल पाठी.
देवा,
गाडीतून फिरून.
ये लवकर.
आता ड्रायव्हर करूया थोडं. आता कुठं मी घेऊ तुला, इथं बस ना.
मग इथे बस. थांब, गाडी चालवतो ना तो आता.
तर चला निघूया, भेटूया घरी. काय बोलतो व्यायाम, कसं वाटलं व्यायाम करून?
चालू
मस्त मजा आली.
व्यायाम
चला
चालू केलंस?
वर्कआउट.
आता घरी भेटू डायरेक्ट घरी. तर संडे गेलेला आहे, फटाफट फटाफट संडे गेले. तर नाश्ता वगैरे केला, वेगळं बनवलेलं काहीतरी. ऋतूने ट्राय केलं आणि मम्मीने वरून दुसरा ट्राय केला. ते मला पाहिजे होते आप्पे खायला. तर झालं अशा प्रकारे दिवस. आणि थोडा अचानक ताईसोबत जायचा प्लॅन झाला, पिलूला घेऊन फिरायला थोडा गार्डनमध्ये, जवळच आहे Powai ला, सगळ्यांना बहुतेकांना तर माहितीच असेल. तर छान प्रकारे निवांत शांत असं आहे तिथे जागा, मस्त शांतता भेटते. आणि मस्त थोडं आलो, आराम केला. आणि मॅच, इंडियाची मॅच जिंकलेले आहेत फायनल, विराट आणि रोहित, रॉको फॉर एव्हर. तर रोहितची बॅटिंग तर मोबाईलवर बघितली, कोहलीने सेंचुरी मारली, जबरदस्त मजा आली. तर एंडपर्यंत मॅच झाली, पण जिंकलो फायनली. तर असं गेलं आहे संडे. आता काय उद्या मंडे. संडे गेला तर मंडे, मंडे लगेच येतो, तो सगळ्यांना नको वाटतो, कारण की रविवार आरामाचा पटापट जातो किंवा मॅचमध्ये जातो खेळणाऱ्यांचा. तर हो, तर कसं काय ते अजून पुढच्या संडेची प्लॅनिंग वगैरे कसं काय म्हणजे थोडंफार कळेल तुम्हाला. तर आता बघू मंडेला काय. आणि हां, तिकडे आम्ही गेलो तिथे थोडे एक दोन कंटेंट शूट केले, फोटो काढलेले आहेत. तर फोटो बघा, ते पोस्ट म्हणून अपलोड करतो, मजा येईल तुम्हाला. फनी पिक आहे जरा, मजा येईल. कंटेंट पण जरा युनिक आहे, तर बघायला मजा येईल. त्यासाठी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया उद्या किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि होम टूरचाच राहिलेला आहे माझ्या मते, होऊन जाईल, होऊन जाईल. हात दुखला <laughs> तो पण होऊन जाईल, तर करूया. तो होम टूरचा मला ना नीट व्यवस्थित प्लॅनिंगमध्ये करायचं आहे, त्याच्यामध्ये गडबड नको आहे. म्हणजे काय मध्येच काम बिम तसं धावपळ नाही पाहिजे, म्हणून मी थोडं प्लॅनिंग नाही करतो, पण येणार 100%. तर असं आहे, मम्मीचा बड्डे पण आहे, कळेल कधी येतो तो पण सेलिब्रेशन होईल. त्याची प्लॅनिंग करायची आहे, कसा करायचा काय अजून डोक्यात काय नाही. तर बघू आज रात्री उद्यापासून जरा डोक्यात प्लॅन आणून बघून तो आपल्याला बड्डे पण सेलिब्रेशन करायचा आहे. तर अशा प्रकारे बघूया. तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करा आणि एन्जॉय करा व्लॉग आणि लाईक करा. तर आता हा व्लॉग इथेच एंड करूया. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर शुभरात्री.